राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आमचे ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक Manohar Joshi सरांचं आज दुःखद निधन झालं. अतिशय दुःखद घटना आहे, मनाला वेदना आणि चटका लावणारी घटना आहे. खरं म्हणजे मला काल समजल्यानंतर मी आज त्यांच्या सकाळी हॉस्पिटलमध्ये बघायला जाण्याची जाणार होतो, परंतु दुर्दैवाने ती वेळ आली नाही आणि सकाळीच एक दुःखद बातमी Manohar Joshi सर जाण्याची आली. हे आमच्या सर्व परिवारासाठी एक दुःखद आणि वेदनादायी घटना आहे. बाळासाहेबांवर प्रचंड प्रेम आणि निष्ठा असणारे नेते मुख्यमंत्री असताना बाळासाहेबांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र घडवण्यासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. महाराष्ट्र आणि मराठी माणसाविषयी त्यांची आत्मीयता आणि प्रेम आपण सगळ्यांनी पाहिलंय. एक अभ्यासू आणि सुसंस्कृत चेहरा, संयमी आणि अतिशय शिस्तीचा नेता, शिस्तबद्ध पद्धतीने काम करणारा नेता, अगदी वेळेचं अचूक बंधन पाळणारा नेता असं त्यांची ख्याती होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाली. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना स्वतः भेटायला गेलो. त्यांनी पाठीवर हात ठेवून आशीर्वाद देखील दिला आणि काही मार्गदर्शन देखील केलं, राज्यकारभार कसा चालवा. अगदी नगरसेवक महा थक्क करणारा प्रवास त्यांच्या माध्यमातून संपूर्ण देशाने, महाराष्ट्राने पाहिला. शून्यातून विश्व निर्माण करणारं नेतृत्व त्यांच्यातून आपण पाहिलं. कार्यकर्त्याला शाबासकी द्यायचे, पाठीवर शाबासकीचा हात, शाबासकीची थाप द्यायचे, कार्यकर्त्याला प्रेरणा आणि ऊर्जा देण्याचं काम ते करत होते. आणि मग त्यांचा हा सगळा काही कारभार आणि नाव लौकिक पाहून महाराष्ट्र सरकारच्या वतीने देखील एक त्यांचं जे काही उत्कृष्ट वक्तृत्व, कर्तृत्व त्याच्यावर सरकारच्या माध्यमातून देखील त्यांच्या नावाचा एक कार्यकर्त्यांना, लोकप्रतिनिधींना ऊर्जा आणि प्रेरणा मिळावी यासाठी नक्की एक पुरस्कार देखील देण्याचा निर्णय आम्ही घेऊ. आणि म्हणून त्यांच्या या जाण्याने त्यांच्या दुःखा कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला त्याच्यातून त्यांना सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी, त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी मी ईश्वरचरणीकडे ईश्वराकडे प्रार्थना करतो.
अ, शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री होते. तुम्हाला दिलेली एखादा सल्ला किंवा मार्गदर्शन, एखादी आठवण काही उजाळा द्याल का तुम्ही? कारण तुम्ही मुख्यमंत्री आहात शिवसेनेचे ते आणि युतीचे पहिले मुख्यमंत्री होते. एखादी आठवण, त्यांनी दिलेला सल्ला असेल जो पुढे चिरस्मरणात राहील.
नाही, त्यांनी आता मी इथे खरं म्हणजे ते जेव्हा ठाण्यात कल्याणमध्ये कार्यक्रमाला यायचे ते आवर्जून मुक्त कंठाने कार्यकर्त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यायची. मलाही काही गोष्टी जाहीरपणे त्यांनी सांगितल्या आणि आपल्यालाही त्या माहीत आहे. आणि म्हणून खरं कार्यकर्त्याच्या मागे उभं राहण्याचं काम, त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम, त्याच्या अडचणीमध्ये उभं राहण्याचं, अशा अनेक आठवणी आहेत त्यांनी केलं. आणि म्हणून कार्यकर्ता घडवण्याचं काम सरांनी केलं एवढंच नाही.